समोर पुन्हा Manikgad, Patalganga M I D C. फार खोपोलीपर्यंत दृश्य इथं दिसू शकतं. मला तर ह्याच्यात बिल्डिंग आहेत मोठे मोठे दोन टावर्स. याच्या पलीकडं किंवा अलीकडं बॉम्बे पुणा एक्सप्रेस हायवे आहे. इकडून चढत आलो आम्ही, या डोंगरावर चढलो, परत आता खाली सरळ आलो. या डोंगराचा पलीकडचा डोंगराच्या खाली मध्ये खिंड आहे आणि या खिंडीतून खाली हे सगळं अभयारण्य. आणि या अभयारण्याच्या पलीकडे गेला की मुंबई गोवा रोड आणि ते टावर जे दिसतात तिकडे पनवेल शहर, ते अख्खं पनवेल शहर आहे. आणि हा मुंबई गोवा रोड खाली दिसतोय. हे किल्ल्याचे अवशेष आणि ह्या किल्ल्याचा दरवाजा अवशेष, तटबंदी आणि मागच्या बाजूला सुळका दिसतोय. चढताना हे आम्ही दोघी बाजूला रेलिंग असल्यामुळे आम्ही बिनधास्तपणे चढू शकतो, व्हिडिओग्राफी करू शकतो. आणि माणिकगड क्लिअर कट दिसत आहे. किल्ले कर्नाळा आम्ही सर केलेला आहे जवळजवळ.